आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत G54, G55, G56, G57, G58 आणि G59 या कोडचा अर्थ काय आहे आणि या कोडचा उपयोग कोण्या ठिकाणी केला जातो आणि कसा केला जातो याबद्दल माहिती आपण आज बघणार आहे. तर मित्र हो, G54, G55 पासून तर G59 पर्यंत हे जे 6 कोड आहेत ना, तर हे 6 कोड म्हणजे हे 6 वर्क ऑफसेट असतात. काय असतात हे? वर्क ऑफसेट असतात. तर वर्क ऑफसेट म्हणजे काय हे जाणून घेण्याआधी आहे ना, आपण काय करू, आपण एक बेसिक समजू. समजा एखादा जॉब आहे, समजा एखादा वर्क पीस आहे, त्याच्यावर तुम्हाला VMC वर लावून त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. समजा हा एखादा वर्क पीस आहे, समजा हा एक वर्क पीस आहे, बरोबर, हा एक आहे वर्क पीस, बरोबर आहे. तर या वर्क पीसवर तुम्हाला काम करून समजा हे अशा प्रकारे ड्रिल आणि काउंटर मारायचं आहे. कन्सिडर करा तुम्हाला हे अशा प्रकारे काउंटर आणि हे ड्रिल आहे असं समजून घ्या की हे काउंटर मारायचं आहे आणि ड्रिल मारायचं आहे तुम्हाला. मी थोडं मोठं ड्रॉइंग काढतो. समजा हा वर्क पीस आहे असा, हा एक वर्क पीस आहे आपला आणि या वर्क पीसवर तुम्हाला समजा हे काउंटर मारायचं आहे, ओके, आणि हे ड्रिल पास करायचं आहे, बरोबर आहे. सेंटरला तुम्हाला एक ड्रिल आणि काउंटर पास करायचा आहे या वर्क पीसवर, समजून घ्या असं, ओके. आपला हा जॉब आहे, या वर्क पीसवर आपल्याला ड्रिल आणि काउंटर पास करायचा आहे. तर हा जॉब जेव्हा तुम्ही VMC मशीनवर लावसाल, VMC मशीनवर हा जॉब तुम्ही ठेवला, हा जॉबचा समजा फ्रंट व्ह्यू आहे, बरोबर आहे. तर मग जॉब ठेवला तुम्ही, जॉबला डायलिंग केलं, डायलिंग करावं लागते, प्रोसेस आहे. तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ॲक्च्युअल VMC मशीनवर दाखवील की कशा प्रकारे जॉब लावायचा, कशा प्रकारे डायलिंग करायची आणि कशा प्रकारे जॉबचा वर्क ऑफसेट घ्यायचा, हे तुम्हाला मी सर्व नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. लाईव्ह तुम्हाला VMC machine समोर नेऊन तुम्हाला सर्व दाखवेल. नंतरच्या व्हिडिओमध्ये CNC मशीनबद्दल दाखवेल तुम्हाला, मी प्रॅक्टिकल नॉलेज दाखवेल, ओके. तर तुम्ही आता समजा हा जॉब तुम्ही मशीनवर लावलेला आहे आणि या जॉबला तुम्हाला ऑपरेशन स्टार्ट करायचं आहे, पण तुम्हाला ते चालू करण्याआधी पहिल्यांदा जॉबला डायलिंग करावं लागतं, त्याला फेस डायल करावा लागतो, अलाइनमेंट करावं लागते जॉबची, अलाइनमेंट झाली, डायलिंग झालं, त्यानंतर मशीनला सांगावं लागतं की कुठल्या रेफरन्सने या जॉबचं मशीनिंग करायचं आहे. समजा जनरली जर एखादा न्यू ब्लॉक असेल, एखादा न्यू जॉब असेल, एखादी न्यू प्लेट असेल किंवा एखादा न्यू सिलेंड्रिकल जॉब असेल, त्याला आपण डायरेक्ट सेंटर काढतो, त्याचा सेंटर काढतो. आणि सेंटर घ्यायच्या पद्धती पण वेगळ्या आहेत, कोणी डायलने घेतात, कोणी कटरने घेतात, कोणी डॉवल पिनने घेतात, कोणी ब्लूमच्या प्रोबने घेतात. प्रोब पण असतो सेंटर फाइंड करायचा. सेंटर फाइंडिंग प्रोबबद्दल तुम्हाला माहिती नंतर देईलच पुढच्या व्हिडिओमध्ये पण.
तर समजा हा जॉब लावला, याला डायलिंग केलेला आहे आपण आणि टॉप पण झिरो केलेला आहे. पण या जॉबचं काम चालू करण्याआधी आपल्याला VMC मशीनला या जॉबचं ओरिजिन किंवा या जॉबचा रेफरन्स कुठून आहे सांगावं लागतं, या जॉबची वर्क प्लेन कुठं आहे ते सांगावं लागतं. म्हणजे या जॉबचा 0 0 पॉईंट कोण्या ठिकाणी आहे ते आपल्याला सांगावं लागतं. समजा या जॉबचा 0 0 पॉईंट कोणी इथे येऊ शकतं, इथं असं हा झेड, हा एक्स आणि इकडचा हा वाय. इथं कोणी कॉर्नरला कोणी रेफरन्स घेतो, कोणी सेंटरला घेतो, इथं असा हा झेड, हा एक्स आणि इकडं असा वाय, म्हणजे याचा सेंटर काढायचा असा, बरोबर आहे, असा सेंटर काढायचा जॉबचा आणि या सेंटरला झिरो करायचा. वायला पण तसंच काढायचा सेंटर. समजा हा ब्लॉक एक्सटेंड केला आपण असं इकडं, असं आपण समजा हा ब्लॉक एक्सटेंड केला, ओके, हा ब्लॉक असा एक्सटेंड केला आपण, तसा वायचा पण सेंटर काढायचा, बरोबर आहे, हा वायचा सेंटर काढायचा आणि एवढ्यात कुठेतरी आपली वर्क प्लेन येईल, बरोबर आहे, इथं आपली कुठे वर्क प्लेन येईल. तर या जॉबचा ओरिजिन पॉइंट कुठे आहे, या जॉबचा आता हे मी इरेज करतो, या जॉबचा ओरिजिन पॉइंट कुठे आहे, तर फॉर एक्झाम्पल या जॉबचा आपण ओरिजिन पॉइंट इथं घेऊ सेंटरला, बरोबर आहे, हा आहे आपला रेफरन्स पॉइंट, बरोबर आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपलं कटर किंवा डॉवल इथं आणून आपल्याला झिरो करावं लागेल, बरोबर आहे, किंवा आपला प्रोबने सेंटर लागेल. इथं जर आपला हा झिरो पॉइंट, मग मशीन या ठिकाणापासून एंटायर जॉबचे कोऑर्डिनेट कॅल्क्युलेट करते आपला पुढचा प्रोग्राम रन करण्यासाठी, बरोबर आहे. तर मग आता हा झाला आपला झिरो पॉइंट, तर हा झिरो पॉइंट या ठिकाणी आहे हे आपल्याला सेव्ह करून ठेवावं लागतं मशीनमध्ये. तर मग ते कुठं सेव्ह करायचं, तर ते सेव्ह करायचं G54 मध्ये, बरोबर आहे. याला म्हणतात वर्क ऑफसेट G54 मध्ये. समजा तुम्ही सिंगल टाइम एकच जॉबवर काम करत आहे, समजा तुमचा हा एकच जॉब आहे, याच्यावरच तुम्ही काम करत आहे, तर मग तो बाय डिफॉल्ट G54 मध्ये सेव्ह होईल, बरोबर आहे. जर समजा तुमचा हा जॉब मशीनवर चालू आहे, हे तुमच्या मशीनचं बेड आहे, ओके, तुमचा हा जॉब चालू आहे मशीनवर, जॉब नंबर 1 चालू आहे, आणि चालू असताना जर एखादा अर्जन्सी काम आलं, एखादं कोणतं पण एखादं अर्जंटचं काम आलं आणि तुम्हाला सांगितलं याला होल्ड करा आणि हा ब्लॉक लावा, हा ब्लॉक जास्त अर्जंट आहे, हा ब्लॉक लावा आणि याला फक्त एक ड्रिल पास करून द्या, किंवा याला असे 3 ड्रिल मारा, तुम्हाला जर सांगितलं असे 3 ड्रिल मारून द्यायला, बरोबर आहे, असे 3 ड्रिल मारा, ओके. तुम्हाला सांगितलं जॉब नंबर 2, 3 ड्रिल मारा म्हटलं तर तुम्हाला काय करावं लागेल, मग आता तुम्ही हा जॉब लावला, परत तुम्हाला या जॉबचं सेंटर फाइंड करावं लागेल. याचं सेंटर तुम्ही इथं घेसाल, बरोबर आहे, असं तुम्ही याचं सेंटर घेसाल, इथं एवढ्यामध्ये कुठेतरी तुम्ही जॉबचं असं सेंटर काढसाल. हा झेड होईल, एक्स आणि इकडं असा वाय, असं तुम्ही जॉबचं सेंटर काढसाल आणि या ब्लॉकवर काम करसाल. मग हा ब्लॉक लावायचा आहे पण याचे पण कॉर्डिनेट मिस झाले नाही पाहिजे आणि हा ब्लॉक पण लावायचा आहे. तर मग या ब्लॉकचे कॉर्डिनेट म्हणजे या ब्लॉकचा x0 y0 कुठे सेव्ह करायचा, G55 मध्ये सेव्ह करायचा. म्हणजे आपल्या पेजमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे, इथं अटॅच एक फाईल दाखवली आहे तुम्हाला मी, बघा त्याच्यामध्ये G54 दाखवलं तुम्हाला, त्याच्यामध्ये मी एक जॉब सेट केलेला आहे, साईडला G55 आहे, त्याच्यामध्ये दुसरा जॉब मला सेट करता येतो. समजा हा जॉब माझा सेट करत असला तर मी G55 मध्ये त्याचे कॉर्डिनेट सेव्ह करेल, त्याचा ओरिजिन मी G55 मध्ये सेव्ह करेल. समजा तिसरा जॉब, एखादी करिअर केस समजा की तुम्हाला ॲट ए टाइम म्हणजे तुम्हाला सेम जॉब मशीनिंग करायचे आहेत, मग मी हा जॉब झाला, हा काढला, परत दुसरा लावला, सेमच जॉब मशीनिंग करायचे आहेत ना. समजा मला 5 जॉब सेम मशीनिंग करायचे आहेत किंवा 6, समजा आपले 6 कॉर्डिनेट आहेत ना, समजा मला 6 जॉब मशीनिंग करायचे आहेत आणि जॉबची साईज छोटी आहे जी माझ्या बेडवर बसू शकते, एवढी साईज जर जॉबची असेल तर त्या कंडिशनमध्ये काय होईल, मग मी काय करेल की ॲट ए टाइम 6 जॉब लावून टाकेल. पहिला एक जॉब इथं लावेल, बरोबर आहे, हा एक जॉब इथं लावेल मी, जॉब नंबर 1, 2 नंबरचा जॉब मी इथं लावेल कुठेतरी, जॉब नंबर 2, हा जॉब नंबर 3, हा जॉब नंबर 4, इथे एक 5वा लावेल, बरोबर आहे, 5, आणि हा इथे एक 6वा लावेल, 6, बरोबर आहे. मला हे 6 जॉब मशीनिंग करायचे आहेत, बरोबर आहे. तर मग मी एक झाला काढला, दुसरा लावला, तिसरा लावला, मी पहिला झाल्यावर काढला तर मला परत बेड साफ करावं लागेल, मशीनचं बेड साफ करावं लागेल ना, कारण स्क्रॅप पडेल ना, बरोबर आहे. बेड साफ करावं लागेल, परत याला ठेवावं लागेल, परत डायल घ्यावं लागेल, परत याला डायलिंग करावं लागेल, मग याला डायलिंग, मग याला डायलिंग, मग त्याला डायलिंग, त्याला डायलिंग, सर्वांना डायलिंग करावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस मला डायलची हँडलिंग करावं लागेल, प्रत्येक वेळेस मला टेबल साफ करावं लागेल. तर हे सर्व एलिमिनेट करण्यासाठी आपण काय करू शकतो, पहिल्यांदा हा एक जॉब लावला, दुसरा, तिसरा, आपण 6 जॉब एका वेळेस सोबत लावू शकतो मशीनवर. आपण 6 जॉब ॲट ए टाइम मशीनवर लावून द्यायचे आणि सर्वांचं सेंटर काढायचं. याचं सेंटर 54 मध्ये सेव्ह करायचं, G54 मध्ये सेव्ह करायचं, याचं 55 मध्ये सेव्ह करायचं, याला 56 मध्ये सेव्ह करायचं, 57 मध्ये सेव्ह करायचं, याला 58 मध्ये आणि याला 59 मध्ये. मी तुम्हाला साईडला एक फोटो अटॅच करून दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये बघा तुम्ही, त्याच्यामध्ये मला 54 मध्ये 55, 56, 57, 58 या 4 ठिकाणी, 6 ठिकाणी मला 6 जॉब सेट करता येतात. मग अशा आपण 6 जॉबचे 6 work offset at a single time आपण सेव्ह करू शकतो मशीनवर. म्हणजे याने काय होईल की तुमचा टेबल साफ करायचा टाइम वाचेल आणि परत तुम्हाला जास्त डायलची हँडलिंग करावं लागणार नाही, तुम्हाला सेंटर फाइंड करण्यासाठी जास्त वेळ प्रोब किंवा डावल याचा उपयोग करावा लागणार नाही.
एकदाच साई लावले, एकदाच साईचं डायलिंग, एकदा साईचा सेंटर आणि याचा 54, 55, 56, 57, 58, 59 पर्यंत असा तुम्ही या 6 कोडचा वापर करून ॲट अ सिंगल टाइम 6 जॉबची सेटिंग लावू शकता. किंवा एखादा तुमचा जॉब चालू आहे, याला होल्ड करून दुसरा जॉब लावायचा तर तुम्ही 55 मध्ये लावू शकता, G55 मध्ये. अशा प्रकारे तुम्हाला G54, G55 ते G59 पर्यंत तुम्हाला वर्क ऑफसेट कोडचा यूज करता येतो, बरोबर आहे. तर आता याच्या सोबतच काही फायदे आहेत, काही नुकसान पण आहेत. तर पहिला फायदा काय आहे की तुम्ही एका टाइमला 6 जॉब लावू शकता, बरोबर आहे. अर्जन्सी आली तर ऑफसेट मिस न करता दुसरा ऑफसेट घेऊ शकतो आपण, वर्क ऑफसेट, हा दुसरा फायदा आहे. तिसरा फायदा काय, वर्करचा फटीग कमी होतो, वर्करला जास्त वेळ म्हणजे मटेरियलची हँडलिंग करावं लागत नाही, बरोबर आहे. चौथा फायदा काय, टाइम सेव्हिंग आहे, कारण बेड साफ करावं लागत नाही, स्क्रॅप पडत राहतो ना कंटिन्यू, तर मग बेड साफ करावं लागत नाही. हे याचे जरा फायदे, पण सोबत याचे काही तोटे पण आहे, नुकसान पण आहे. काय होतं कधी कधी एखाद्या वेळेस आपण याला होल्ड केलं, समजा कन्सिडर करा हा जॉब चालू आहे, याला होल्ड करून याला ह्याची अर्जन्सी आहे, बरोबर आहे, याची अर्जन्सी मी ह्या चालू केलं, या जॉबला काम करणं चालू केलं आणि मग मला काय वाटलं की नाही गड्या इथं थोडंसं खाली बर येत आहे, तर मी एक्स्ट्रामध्ये झेडमध्ये मायनस करतो, झेडला एक्स्ट्रामध्ये समजा मी जर मायनस करतो म्हटलं झेडला एक्स्ट्रामध्ये, साईडला बघा तुम्हाला पेजला मी अटॅच केलेला आहे, एक्स्ट्रा दाखवला साईडला, खाली बघा एक्स्ट्रा नावाचं पेज आहे, तिथं बघा एक्स्ट्रामध्ये समजा झेडला मी जर हे केलं एक्स्ट्रामध्ये झेडला जर मी -0.2 केलं, बरोबर आहे, आणि याचं काम करून घेतलं मी आणि याचं काम झालं जॉबला काढलं आणि परत 54चं काम चालू केलं मी आणि जर एक्स्ट्रा मधला -0.2 मी काढायचं विसरलो पहिला जॉब चालू करताना, तर काय होईल, 0.2 मशीन खाली होईल, म्हणजे हे काउंटर 0.2 खाली जाईल किंवा कोणताही प्रोफाईल असेल तो 0.2 खाली जाईल, बरोबर आहे. म्हणजे याचं काम करताना मी एक्स्ट्रामध्ये मायनस पॉईंट टाकला किंवा काही टाकली मायनस मी, काही कोणती कधी रॅन्डम व्हॅल्यू पकडा तुम्ही, तर ही व्हॅल्यू मला नंतर काढावी लागेल. मग हे जर विसरलो मी तर काय होईल की प्रत्येक त्या जॉबला पण असाच 0.2 मायनस होईल, म्हणजे प्रोफाईल 0.2 मायनस होईल. तर हा असा धोका उद्भवू शकतो. आपण ज्यावेळेस अनेक कोड वापरतो, अनेक वर्क ऑफसेट वापरतो, त्यावेळेस काय होतो, असा धोका उद्भवू शकतो. त्या म्हणून हे ज्यावेळेस तुम्ही G54 मध्ये काम करता तर ते सेफ साईड आहे पहिल्यांदा, पण G55 मध्ये सोबत G56 मध्ये म्हणजे मल्टिपल वर्क ऑफसेटचा यूज करून जर तुम्ही काम करायला लागले तर तुम्हाला बी अवेअर राहायला पाहिजे याच्याबद्दल, एक्स्ट्राबद्दल. ओके, तर हा एक त्याचा डिसएडव्हान्टेज आहे. तर अशा प्रकारे आपण G54 ते G59 पर्यंत वर्क ऑफसेट कोडचा यूज करून आपण VMC मशीनवर काम करू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. Thank you.